मी माझ्या आईला लहानपणी तर सगळ्यांना आई आवडतेच, पण मोठा झाल्यानंतर मी जेव्हा कलाक्षेत्रात आल्यानंतर तिला इनिबिशन्स किंवा तिला असं खरेपणाची भीड, लाज किंवा असं काही हे मोठे बिटे असं ती कोणाला समजायचीच नाही. ती ना जाती धर्म मानायची, ती ना छोटा बोडा मानायची. ती अगदी राणी मुखर्जीला भेटली तरी तिला गालाला हात, काय गो बाया माझी उगळी निगळी बबीसारखी दिसते. तर म्हटलं राणी मुखर्जीपेक्षा 100 पटीने आई ग्रेट आहे. मग तिला काय बरोबर आपली मुलगीसारखी वाटते, किती साधं वागते.
हम्म.
म्हणजे माधुरी पुरंदरला भेटली, सुकन्या कुलकर्णीला भेटली की आईचं नेहमी असायचं, बाया माझ्या उगळी निगळी बबीसारखी दिसते की तो. आणि माधुरी पुरंदरेला सुद्धा शिवाजी मंदिरला ते चंद्रकांत काळे आणि माधुरी पुरंदरे यांनी एक त्यांचा एक प्रोग्राम होता.
हं.
त्या प्रोग्राममध्ये स्टेजवरती येऊन आईनं सांगितलं, तुम्ही सगळं घेतलं बरं का, पण ते एक घेतलंच नाही बघा. हंडाभर दागिने घाली ते मी कवा बाबा, हंडाभर दागिने घाली ते मी कवा बाबा, पण कप्पळीचं कुक्कू नित्य रोज दागिना माझा नावा, ती घ्यायला पाहिजे होतं तुम्ही.
<laughs>
तर ती पण अशा बघतच बसले. तर म्हणलं ह्या एवढा तुकाराम, चंद्रकांत काळे, एवढे दुनियाभराचे साहित्यिक वगैरे वगैरे, हिला काय घेणं, हिचं सरळ असं असायचं. तर ह्याने मला म्हणजे माझा जो खरेपणा, सरळपणा, बिंदासपणा तो खरं तर ते आईचा असेल. किंवा मी सांगतो आई वडील हेच खरे मूळचे युनिव्हर्सिटी असतात. नंतर बाकी 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर लंडनच्या, अमेरिकेच्या युनिव्हर्सिटी लय खाली जातात.
हो.
मूळ युनिव्हर्सिटी आई बाप असतात.
हं.
तर की 69चा भूकंप झाला होता तेव्हा गव्हर्नमेंटनं कोणाचे कोणाचे घर पडले त्यांना काय काय लागणार ते गव्हर्नमेंट पुरवायचं.
हं, हं. हां.
तर आमच्या घराचं पडलं होतं भाग मागचा, तर गव्हर्नमेंटनं काहीतरी 20-30 पत्रे द्यायला घेतलं. तर आमचे वडील, मला आठवतं मी लहान होतो, वडील म्हटले, अयो भूकंप काय गव्हर्नमेंटनं केला आहे, ते कशाला देते पत्रे, आमचं घर बांधलं, आमचं घर पडलं, आमचं आम्ही परत बांधू. तर अख्ख्या गावात सगळे पत्रे घेतले. तर आमचे वडील असे बोलतात, अख्खं गाव म्हणते आम्हाला येड लागले, एवढं फुकटचं मिळते तर नको. आत्ता जेव्हा मी मोठा होतो, जेव्हा आमच्या घराच्या बाजूला काही लोकं होते, त्यांची भावाभावाचे कोर्ट केसेस होते, तर वडील म्हणायचे त्यांच्या दरवाजावर जायचं नाही, त्यांची सावली पण नको आपल्याला. तर म्हणजे त्यांच्या भावाला ते मला सैजू म्हणायचे, माझं नाव सयाजी, मला सैजू म्हणायचे. तर त्यांच्या भावाचं नाव जयसिंग, त्याला जयसू म्हणायचे.
हं.
तर माझे वडील मलाच जयसू म्हणून हाक मारायचे. आई सांगायचे सैजू त्याचं नाव आहे, तुम्ही जयसू काय बोलता, इतकं त्यांचं भावावरती प्रेम. अशी ती पिढी होती, सरळपणाची माणसं होती. तर ते ते असल्यामुळं आपल्याला कधी असं काय म्हणतात त्याला, ती स्वार्थ, चिटिंग, फसवा, पुढे जा, कारण काय शेवटी घेऊन जायचं असतं बरोबर. तर ते म्हणजे सांगतो ना, आईवडिलांचे गुण हा एक भाग असतोच आणि ते मुलांच्या ते सांगून येत नाहीत. लहानपणी आपल्याला पण त्याचं महत्त्व वाटत नाही, ते नसल्यानंतर जास्त कळायला लागतं.
हं.
आणि म्हणजे आई जिवंत असताना मात्र मी ठरवलं होतं की आईच्या आणि वडिलांच्यात खूप अंतर होतं, म्हणजे 15-20 वर्षाचं अंतर असेल. तर वडील माझे लवकर गेले, त्यांनी काय माझं बघितलं नाही यश किंवा काय.
यश नाही पाहिलं वडिलांनी?
नाही नाही नाही, वडिलांना माहीतच नाही.
ती हुरहुर लागू नये अजून?
हा, नाही, म्हणजे ते काय रस्त्याला कोणी भेटलं तरी म्हणायचे माझ्या सैजूला कुठे नोकरी बघ रे बाबा, असं एवढं त्यांचं ते हे झालं होतं. पण आईनं सगळं विमानं हे ते 5 स्टार सगळं सगळं आईनं बघितलं.
हो.
तर मला वाटायचं नेहमी आई आयुष्यातनं जाऊ नये, त्यामुळं पण झाडाची सुरुवात झाली की ती आयडिया मला सुचली की आई जर आयुष्यातनं जायची नसेल तर काय करता येईल, ह्याच्यावर मी खूप विचार करायचो. पैसे दिले, हे दिले, वय थांबवता येत नाही ना, आणि खूप अन्न आहे म्हणून पचन यंत्रणा चांगली आणू शकत नाही ना.
हं.
आई नेहमी म्हणायची, अरे अन्न दुसऱ्याचं आहे, पोट दुसऱ्याचं आहे का, आणि त्यामुळे आपल्या पोटाला लागेल तेवढंच खायला लागेल ना, काही देऊन काय उपयोग आहे त्याचा. इतक्या साध्या साध्या गोष्टी सगळं जीवन भरलं होतं. मग ती आपल्या आयुष्यातनं जाऊ नये, तेव्हा मला आयडिया सुचली की देशी झाडांच्या बिया एका बाजूला ठेवायच्या, एका बाजूला आईला ठेवायचं आणि तुला करायची.
हं.
आणि आईला म्हणलं तुझ्या वजना एवढ्या बिया मी आता महाराष्ट्रात लावतो, मग त्यांना सावली येईल, मग त्यांना फळं येतील, त्याला फुलं येतील, सुगंध येईल, त्याच्या पाखरं बसतील, आणि ह्या सगळ्या प्रकारात तुम्हाला जिवंत दिसशील. म्हणजे तू माझ्या आयुष्यातनं जाणार नाही, तू मेल्यावर काय मी रडणार नाही, रडणेपणा आणि खोटेपणा ह्याच्यातनं काही काही होत नसतं.
हं.
त्यामुळं ह्या पद्धतीनं तू मी माझ्याबरोबर आयुष्यभर जिवंतच असशील. त्यामुळं आपण ठरवलं की हा आपल्या आनंदाचा भाग आहे, आपल्या आईला दिलेला शब्द आहे आपण, म्हणून आपण हे काम करतो. आपल्याला काय चला आता मी लय दिवे लावतोय आणि मला बघा आता हे काहीतरी करा, असलं काही डोक्यात नाही आपल्या. सातवीतनं शाळा सोडली तर आमचे वडील म्हटले ते मोठा बारिस्टर काळ्या कोटाचा व्हायला निघालाय वकील, काय करायचं, 2 म्हशी आहेत घरात सोडायच्या वगैरे वगैरे. पण आईनं ते काय ऐकलं नाही, मावशीकडे पाठवलं, तिनं मला शिकवलं.
हं.
त्या काळात सातवीत 75 साली आईला तो दृष्टिकोन यावा नाही, पोर शिकलं पाहिजे, आणि मी पण पुढे गेलो आणि मग शिकत गेलो. तर दोघांचं कॉम्बिनेशन होतं. आता एवढं सगळं झाल्यानंतर आईमुळे हे सगळं बघितलं, परत वाटतं की आबा म्हणत होते तेच खरं आहे, कुठला काळ्या खोट्याचा वकील व्हायचं, इथं राहिलं असतं तर फारच आनंदातून तगडा जीवन जगलं असतं. माझं सगळं HDL आणि HOL आणि हे ते हार्टचं सगळं लय टाईट फाईट असतं. पण वडिलांनी 2 म्हशी, 2 गाया, 2 बैलं, दूध, खाणं पिणं, कष्ट, आयुष्यभर कसं आनंदात, कोणाच्या अध्यात नाही मध्यात नाही. वडील म्हणायचे की डॉक्टरची आणि वकिलाची पायरी कधी चढू नकोस, मीठ भाकरी खा आणि कुठं बी सुखी राहा. मला वाटतं जगाला सांगण्यासारखं एवढंच एक तत्त्वज्ञान खरं आहे की डॉक्टरची पायरी चढू नकोस, वकिलाची पायरी चढू नकोस, मीठ भाकरी खा, सुखी राहा.